स्वर्गीय मधुकर हस्तक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हनुमान प्रसारक मंडळाच्या स्वर्गीय सोमेश्वर पुसतकर सभागृहात द्वितीय मधुस्मृती शास्त्रीय संगीत महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या समारोहात प्रसिद्ध गायक आदित्य खांडवेसह मंजिरी केळकर यांच्यासह अनेकांनी सुमधुर शास्त्रीय गीत सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलेत. मधुस्मृती समारोह आयोजन कौतुकास्पद असे उद्गार डॉक्टर मोहन कुलकर्णी यांनी काढलेत. या कार्यक्रमात मंजिरी केळकर यांनी अप्रतिम भूपच्या रचना सादर केल्यात. यासोबतच बसंत रागात सुमधुर गीत सादर करण्यात आले.
प्रस्तुत कार्यक्रमाच्या रूपाने ह्या संकल्पनेला मूर्त रूप येत आहे आणि यामुळे आम्ही खरोखर उत्साहित आहोत. मधुस्मृतीचा शुभारंभाचा कार्यक्रम 30 डिसेंबर 2022 रोजी पुणे येथे संपन्न झाला.
माझं पहिलं काम करते की हा मधुस्मृतीच्या माध्यमातून नवोदित कलाकारांना प्रोत्साहन देण्याचं जे अतिशय चांगलं काम विद्याताई आणि त्यांच्या सर्व परिवारांनी सुरू केलेलं आहे, त्यानिमित्ताने amravatiतल्या आजच्या ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं सर्वप्रथम मी जाहीर करते.
ही समज तव कुटिल चतुराई, ही समज तव कुटिल चतुराई, ही समज, ही समज तव कुटिल चतुराई, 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 विदित झाली आज नाथा, विदित झाली आज नाथा, विदित झाली आज नाथा, विदित झाली आज नाथा, ही समज तव कुटिल चतुराई, ही समज तव.